की ज्यांना आपण सत्तेमध्ये बसवतोय तीच लोकं आपल्या जीवावर उठलेली आहेत हे अजून लोकांना कळायला तयार नाही. म्हणजे तुम्ही लोकांना पाहिजे तसं लुटाल, पाहिजे तसं कापा, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत, असा अप्रत्यक्ष प संदेश या व्यवस्थेमधून ज्यांच्याकडून आपण संरक्षणाची, लोकांच्या रक्षणाची, लोकांच्या हिताची अपेक्षा करतो, तेच सरकार जर असं वागत असेल तर साहजिक आहे की तुमच्या साह साध्या साध्या रुग्णाला ही मोठी मोठी आकडी तुम्हाला मोजावी लागतील. नाही, मागच्या व्हिडिओमध्ये आपण सांगितलं होतं की पुढचे दिवस अजून बाकी आहेत आणि पुढच्या काही वर्षामध्ये आरोग्याचा प्रश्न हा गंभीर होणार आहे, याच्याविषयी आपली चर्चा झालेलीच आहे. कालच्या दोन घटना जर आपण पाहिल्या, त्यामध्ये दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाची घटना आणि त्या ठिकाणी एका गर्भवती भगिनीचा गेलेला जीव आणि त्यानंतर महाराष्ट्रामध्ये जे सामाजिक वातावरण ढवळून निघालं तो एक प्रश्न, आणि त्यानंतर ज्यावेळेस हे बाहेर बोलायला सुरुवात झाली त्यानंतर संगीता लोटे यांनी मा दो दोन हजार एक एकोणीसमध्ये त्यांच्या नवऱ्याच्या बाबतीत आलेला अनुभव आणि त्या ठिकाणी त्या शस्त्रक्रियेसाठी त्या रुग्णालयानं आकारलेलं आवाजच्या सव्वा बिल, हे प्रकरण ताजं असतानाच काल अगदी काल आमदार बांगर यांची एक व्हिडिओ क्लिप व्हायरल झाली. तर त्यामध्ये अत्यंत साधा मुद्दा होता की एका रुग्णाला डेंग्यू झालेला होता आणि त्या डेंग्यूचं बिल एका खाजगी रुग्णालयाने चार लाख रुपये केलं होतं. म्हणजे सांगा, म्हणजे यावरून एक गोष्ट लक्षात घ्या की तुम्हाला आता साधे जरी आजार आजार साधे जरी आजार झाले तरी नुसती ताप जरी आली ती लाख रुपयाला ताप पडते आणि असे डेंग्यूसारखे मलेरियासारखे जर आजार झाले तर तसल्या आजाराला जर तुम्हाला चार चार पाच पाच लाख रुपये खाजगी रुग्णालयामधून तुमच्याकडून वसूल केले जात असले तर पुढच्या भविष्यामध्ये लोकांनी रुग्णालयात जायचं का नाही, लोकांनी उपचार घ्यायचे का नाही, हा खरा खरा प्रश्न उपस्थित होतो. म्हणजे एकूण या सगळ्या परिस्थितीला कारणीभूत कोण जर असेल तर त्याला समाज प्रत्येक वेळी आपल्याला दोषी धरता येणार नाही, कारण या सगळ्यावरती नियंत्रण ठेवणं हे सरकारचं काम आहे.
आणि तसं जर पाहिलं तर ही धर्मादाय रुग्णालय असूनसुद्धा लोकांची एवढी लूट का करतात, त्याचं कारण जर खोलात जाऊन आपण पाहिलं तर एखाद्या रुग्णालयाला किंवा चार दोन डॉक्टरच्या समुदायाला जर त्यांचं रुग्णालय हे धर्मादायच्या आधिपत्याखाली अखत्यारीत आणायचं असेल तर तर त्यासाठी शासनाची परवानगी आवश्यक असते. आणि ती शासनाची परवानगीच मिळवायची असेल तर मी असं ऐकलं आहे की त्या डॉक्टरांना, त्या रुग्णालयाला परवानगीसाठी दीड दीड दोन दोन कोटी रुपये अगोदर मोजावे लागतात. मग हे पैसे घेतो कोण? म्हणजे जर तुम्हाला तुमचा मल्टीस्पेशालिटी रुग्णालयाला चॅरिटी खाली आणायचं असेल तर हे पैसे घेतो कोण, या गोष्टीचा विचार झाला पाहिजे. कारण हे सगळे पैसे त्या त्या खात्याच्या मंत्र्याकडे जातात, सरकारकडे जातात, पुढाऱ्यांच्या खिशात जातात. हा मुद्दा आपण कधी लक्षात घेतला का? आणि साहजिकच जर डॉक्टरांनासुद्धा जर पुढाऱ्यांच्या खिशामध्ये पैसे पाठवायचे असतील तर त्यांना लोकांना कापल्याशिवाय, लोकांकडून लूटमार केल्याशिवाय पर्याय नाही. ही देखील बाजू आपण आपण समजून घेतली पाहिजे. थोडक्यात इथे सो कॉल्ड म्हणजे मो बाहेर वाच्यता केली जात नाही, परंतु डॉक्टरांसारखे व्यावसायिक असतील, मोठमोठे उद्योजक असतील तर यांना त्यांच्या सेफ्टीसाठी, त्यांनी त्यांच्या झालेल्या चुका झाकण्यासाठी एक विशेष निधी दे विशे एक विशेष निधी द्यावा लागतो. थोडक्यात आपण त्याला सेफ्टी निधी किंवा संरक्षण निधी देखील असं म्हणू शकतो. अशा जर वसुल्या होत असतील तर याचा अर्थ असा आहे की सरकार, सरकारमधले पुढारी हे लोकांकडून लूट करण्यासाठी तुम्हाला लायसन देत आहेत. बरोबर आहे का नाही? म्हणजे तुम्ही लोकांना पाहिजे तसं लुटाल, पाहिजे तसं कापा, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत, असा अप्रत्यक्ष प संदेश या व्यवस्थेमधून ज्यांच्याकडून आपण संरक्षणाची, लोकांच्या रक्षणाची, लोकांच्या हिताची अपेक्षा करतो, तेच सरकार जर असं वागत असेल तर साहजिक आहे की तुमच्या साहज साध्या साध्या रुग्णाला ही मोठी मोठी आकडे तुम्हाला मोजावे लागतील. परवाचीच एक गोष्ट आहे, साधारणतः पंधरा दिवस महिना झाला असेल की सध्या प्रत्येक पालकांना एक उच्च शिक्षण आपल्या मुलांना मिळावं असं वाटतं आणि मॅक्झिमम पालकांची इच्छा असते की आपला मुलगा डॉक्टर व्हावा.
स्वप्न ठेवायला हरकत नाही, परंतु परवा जी गोष्ट ऐकण्यात आली की जेवढे खाजगी महाविद्यालय आहेत वैद्यकीय प्रशिक्षणाचे, त्या महाविद्यालयांनी शासनाकडं आ अर्ज केलेला होता की आम्हाला वाढीव फीस घेण्याची परवानगी देण्यात यावी. तर फीस नियामक मंडळानं त्या महाविद्यालयांनी जी महा त्या महाविद्यालयांनी जी मागणी केलेली होती त्या मागणीला मान्यता दिलेली आहे. तर लमसम आपण असा आकडेवारी धरू की मागच्या वर्षी जी विद्यार्थ्यांना फीस होती त्या फीसमध्ये ॲव्हरेज तीन लाख, साडेतीन लाख, चार लाखाच्या दरम्यान यावर्षी फी वाढ झालेली आहे. म्हणजे विद्यार्थ्याकडून ही फीस घेण्यासाठी शासनानं परवानगी दिलेली आहे. मग हे कशाचं द्योतक आहे? म्हणजे इथे तुम्हाला डॉक्टर होण्यासाठी शासन पैसे द्या म्हणतंय, खाजगी संस्था चालकांना तुम्ही विद्यार्थ्यांना लुटा म्हणतंय. म्हणजे एकीकडून सगळ्या बाजूनं, मग ते संस्था चालक असेल, सरकार असेल, हे सामान्य माणसांना टार्गेट करतंय, सामान्य माणसांना अडचणीत आणतंय, सामान्य माणसांचा बळी घेतंय. आणि या गोष्टी या मध्यमवर्गीय लोकांनी लक्षात घेणं आवश्यक आहे की ज्यांना आपण सत्तेमध्ये बसवतोय तीच लोकं आपल्या जीवावर उठलेली आहेत हे अजून लोकांना कळायला तयार नाही. म्हणजे आपण हे किती दिवस सहन करणार, किती दिवस आपण ह्यांचे अत्याचार सहन करणार? म्हणजे पूर्वीसारखे अत्याचार आता रस्त्यावरती अत्याचार राहिलेले नाहीत, सार्वजनिक ठिकाणचे अत्याचार शासन करीत नाहीत, सत्ताधारी करीत नाहीत, तर ते आता तुमचं आर्थिक शोषण करतायत. म्हणजे आता शोषण हे सत्ताधाऱ्यांचं हत्यार झालेलं आहे, हे आपण समजून घेतलं पाहिजे. बऱ्याचदा तुम्हाला असं वाटेल की मी एखाद्या सरकारवरती टीका करतोय किंवा एखाद्या प्रशासनाला दोषी धरतोय, तर ते तसं अजिबात नाही. कारण मी जे सांगितलेल्या गोष्टी आहेत त्या सत्य आहेत. फी वाढ झाली हे सत्य आहे, ही तीन प्रकरणं समोर आली ते सत्य आहे. मग यामध्ये झाकून लपून ठेवण्यासारखं काय? मुळामध्ये सत्ता कुठलीही असो, लोकशाहीतली असो अथवा हुकुमशाहीतली असो, कारण सत्तेचा वृक्ष आसुरी अपेक्षांच्या दलदलीतूनच विस्तारण्याचा आणि तो टिकून राहण्याचा प्रयत्न करीत असतो. मग तो सत्तेतला पक्ष कुठला जरी असला तरी त्याचा प्रयत्न हा याच दिशेनं असतो. म्हणून सत्तेला लोककल्याणाच्या दिशेनं वळविण्याचं काम, तिला काबूत ठेवण्याचं काम लोकांनी करावं लागतं. त्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लोकांच्या हाती या देशातील नागरिकांच्या हितासाठी संविधान दिलेलं आहे. म्हणून पक्षावर, नेत्यावर आणि त्यांच्या सत्तेवर अंधविश्वास ठेवू नका, कारण सत्तेचा किडा हा जंगली जनावरासारखा असतो. तो सैरभैर होऊन द्यायचा नसेल तर लोकांनी सत्ता परिवर्तन शिकलं पाहिजे.
वारंवार एकच नेता कशाला पाहिजे? पैशानं बळकट असलेला नेता आपण पुढं केला तर असा नेता शेवटी आपलाच जीव घेणार, आपल्याच तो शेवटी आपल्यालाच दाबण्याचा प्रयत्न करणार.
आपलं शोषण.
म्हणून लोकांनी त्यांचे नेते यापुढे आपल्यामधले नेते निवडायला शिकलं पाहिजे. आपलं नेतृत्व हे सर्वसामान्य असलं पाहिजे, आपल्या मातीतलं असलं पाहिजे. हे मी वारंवार यासाठी सांगतो कारण या हजारो तरुणामध्ये या या देशाला अतिउच्च शिखरावर घेऊन जाणारं नेतृत्व असू शकतं. शिवराज्य बळीराज्य देणारा एखादा महात्मा, एखादा महानायक त्या तरुणामध्ये, एखादा महानायक, एखादा महात्मा त्या तरुणामध्ये असू शकेल. तो शोधण्याचा, तो निवडण्याचा अधिकार लोकांना आहे. म्हणून आपल्या उद्धाराचे, आपल्या प्र प्रश्नांचे मार्ग आपल्या हातात आहेत. त्याची उत्तरं सत्तेत शोधण्यापेक्षा निस्वार्थ निर्भीड लोकसागरात शोधणं गरजेचं आहे.